पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील झोपडपट्टी पुनर्वसनाच्या मागणीसाठी आज कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर मोर्चा धडकलाय. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत सत्तरपेक्षा जास्त झोपडपट्टी पन्नास वर्षांपासून रेल्वे सरकारी भूखंडावर वसलेल्या आहेत. तसेच अनेक झोपडपट्ट्या या हा रस्ता रुंदीकरणात बाधित झाल्यात. त्यामुळे या झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी महापालिका कल्याण डोंबिवली मुख्यालयावर धडक देत मोर्चा काढला. महापालिकेने बीएसयूपी घरकुल योजनेत बांधलेली आठ हजार घरं अजूनही पडून आहेत. त्या इमारतीतील घरं या झोपडपट्टी धारकांना देण्यात यावी. कल्याण डोंबिवलीतील झोपडपट्ट्यांना अधिकृत म्हणून घोषित करून मान्यता द्या. बीएसयूपी अंतर्गत इमारतीतील घरे लाभार्थींना त्वरित द्या. जर झोपडपट्टीतील रहिवाशांचं पुनर्वसन होत नसेल तर झोपडपट्टी धारकांना मुंबई शहराप्रमाणे वन प्लस थ्रीला मान्यता द्या किंवा झोपडपट्टी धारकांना सत्तावीस फुटांची बांधकाम परवानगी द्या. झोपडपट्ट्यातील शौचालयांची दरा दुरावस्था दूर करा. झोपडपट्ट्यांमधील पायवाटा, गटारे, रस्ते यांची डागडुजी दुरुस्ती करा. झोपडपट्ट्यातील नागरिकांची आरोग्याची हेळसांड होतीये, त्यासाठी पिण्याच्या पाण्याचे फिल्टर प्लांट बसवून द्या. प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर, नर्स आणि औषधोपचार उपलब्ध करून द्या. अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. डोंबिवली आणि कल्याण शहरातून निघालेला हा मोर्चा महापालिका मुख्यालयावर धडकला असून त्यांनी महापालिकेबाहेर ठिय्या मांडला. या मोर्चामध्ये रिपाई प्रदेश उपाध्यक्ष अण्णा रोकडे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, डोंबिवली शहराध्यक्ष अंकुश गायकवाड, ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, शहर प्रमुख संजय जाधव, अनिल धनगर, रामा कांबळे, अशोक गायकवाड, संग्राम मोरे, गणेश कांबळे, रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघाचे शेखर सुब्रमण्य, राजू खरात, दिनेश शिंदे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोर्चात सहभागी झाले होते.
असं आहे की आपल्याला ठाऊकच असेल की एक अ, चार दिवसापूर्वी एक चार दिवसापूर्वी एक आपण सगळ्यांनी बातमी वाचली की नीती आयोगाने महाराष्ट्र सरकारला काही रिकमेंडेशन दिले आणि त्या रिकमेंडेशनमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की संपूर्ण एम एम आर रिजनमध्ये जी झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्याबाबत अमेरिकेची कुठली तरी बँक आहे, त्या बँकेकडून पैसे घेणार आणि ते सुरू करणार. तर या धर्तीवरती आपण पाहिलं की दोन हजार पाच मध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेने M M R D A प्राधिकरण बनवलं आणि त्याच्यानंतर मुंबई प्रदेशातील म्हणजे मुंबईमधील लाखो घरांचं विस्थापन त्यावेळेला झालेलं आहे. आणि आम्हाला या ठिकाणी एक शंका आहे की दोन हजार पाच मध्ये जी घडलेली जी घटना आहे, मुंबईमध्ये विस्थापन झालं झोपडपट्ट्यांचं, तीच घटना आता दोन हजार चोवीस मध्ये हे सरकार करणार का?
तो एक प्रश्न आज आम्ही या महानगरपालिकेला आज इथे विचारण्यासाठी आलोय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की रेल्वेच्या जमिनीवरील ज्या झोपडपट्ट्या आहेत, या झोपडपट्ट्यांच्या बाबतीत लोक लोकसभा निवडणूक आल्याच्या नंतर अनेक खासदारांनी तो प्रश्न उचलला, अनेक खासदारांनी आश्वासन दिले, पण एकदा लोकसभा निवडणूक झाली की तो प्रश्न कुठेतरी त्याच ठिकाणी राहिलाय. त्यावेळचे असणारे जे मुख्यमंत्री आणि त्यावेळेस असणारे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की रेल्वेच्या जागेच्या झोपडपट्ट्या ज्या आहेत यांचा आम्ही पुनर्वसनाबाबत लवकरच धोरण बनवू आणि त्या संदर्भात आम्ही केंद्राशी बोलू, तर तेही अजूनपर्यंत कुठे झालेलं दिसत नाही. तिसरं सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की संपूर्ण पूर्ण महानगर ज्या महानगरपालिका आहे त्या महानगरपालिका कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक महानगरपालिकेने गलिच्छ वस्ती किंवा दत्तक वस्ती सुधारासाठी एक विशिष्ट निधी जो आहे हा विशिष्ट निधी वेगळा करून त्या झोपडपट्ट्यांच्या विकासासाठी, झोपडपट्ट्यांना नागरी सुविधा देण्यासाठी तो निधी वापरला जातो. परंतु असं कुठेही या महानगरपालिकेमध्ये दिसत नाही. ज्या पद्धतीने नागरी सुविधा आहेत म्हणजे पाणी असेल, स्वच्छता असेल, बाथरूम शौचालय असतील, या सगळ्या गोष्टींची सुविधा देण्याबाबत आम्ही या ठिकाणी आज महानगरपालिकेवरती आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे की हम जहाँ है वही बसाओ, उसके लिए कानून बनाओ.
आमचं दुःख एवढंच आहे की कल्याण महापालिकेत गेले चा चाळीस वर्षापासून सरकारनं दोन हजार पाच साली ही बीएसपी योजना आणली, त्याच्यामध्ये जवळजवळ बारा हजार घरं बांधून झाली आणि चार हजार घरांचं जवळजवळ वाटप झालं. आज आठ हजार घरं तिथे कुत्रे आणि मांजरं राहत आहेत. आमची मागणी आहे की या गोरगरिबांना लवकरात लवकर सरकारच्या मागण्या मा त्यांना घरं द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि आज आपण पाहिलं दोन हजार एकोणीस पर्यंत नगरसेवक प्रत्येक भागात आहे, परंतु महापालिका नसल्यामुळे तिथे इतकी वाईट परिस्थिती प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आहे. तर आमचं म्हणणं आहे प्रशासनाने, या आयुक्त मॅडमने त्यांना गार्डनची पाहणी करायला वेळ आहे, त्यांना कुठल्या शहरातलं सुशोभीकरण बघायला वेळ आहे, पण एखाद्या तरी झोपडीत जाऊन मॅडमनी पाहणी करावा आणि प्रत्यक्षात तिथे एखाद्या टॉयलेटमध्ये जाऊन शौचालयात तिथे लोक कशी राहतात याची जाणीव स्वतः आपल्या आयुक्त मॅडमना घ्यावा, एवढीच आमची मागणी या माध्यमातून.